आघाडीच्या बैठकीत मुंबईतील जागांसंदर्भात चर्चा. मुंबईत ठाकरे गट 20 ते 22 जागांसाठी आग्रही, तर काँग्रेसला हव्या 13 ते 15 जागा. शरद पवार गटाचाही 5 ते 7 जागांवर दावा. मुंबईत शिवसेना भवनाबाहेर ठाकरे गटाचं मूक आंदोलन. बंदची हाक देतात चेले चपाट्यांना सरकारनं कोर्टात पाठवलं. उद्धव ठाकरेंचा सरकारवर घणाघात. पुण्यात भर पावसात शरद पवार गटाचं मूक आंदोलन. काळ्या फिती आणि तोंडावर पट्टी बांधून कार्यकर्ते आंदोलनात. शरद पवारांकडून कार्यकर्त्यांना शपथ, तर सुप्रिया सुळेंचा सरकारवर घणाघात. महाविकास आघाडीच्या मूक आंदोलनाविरोधात भाजपचं मुंबई आणि संभाजीनगरमध्ये आंदोलन. ठाकरेंच्या काळातील अत्याचाराच्या घटनांचा वाचला पाढा. बदलापूर प्रकरणाचं विरोधकांकडून केवळ राजकारण. यवतमाळमधून मुख्यमंत्री शिंदेंचा विरोधकांवर हल्लाबोल. विरोधकांना राज्यात दंगली घडवायच्या आहेत का, शिंदेंचा सवाल. संभाजीनगरमध्ये एका महाराजाकडून 2 अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार. कन्नडच्या हतनूर शिवारातल्या आश्रमातली घटना. महाराज पोलिसांच्या ताब्यात. बदलापूर प्रकरणी एसआयटीचे अधिकारी आरोपी अक्षय शिंदेच्या घरी दाखल. खरवई परिसरातील आरोपीच्या घरी एसआयटीचा तपास सुरू. पुणे जिल्ह्याच्या मुळशी तालुक्यातील कोंढावळे गावाजवळ हेलिकॉप्टर कोसळलं. हेलिकॉप्टर जुहूवरून हैदराबादला जात असल्याची प्राथमिक माहिती. हेलिकॉप्टर जुहूमधून हैदराबादला जात होतं. नाशिकमध्ये सकाळपासूनच जोरदार पावसाची हजेरी. गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ. नदीकाठच्या मंदिरांना पाण्याचा वेढा.